नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन Star News.
चाबुकस्वारवाडी हे मिरज तालुक्यातील शेवटचे गाव. कर्नाटकच्या सीमेलगत असणाऱ्या या गावात आजपर्यंत झालेल्या गावातील पुढाऱ्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात विकास कामाचे उद्घाटन केले नव्हते. मात्र विद्यमान सरपंच महादेव गुंडेवाडी यांनी चाबुकस्वारवाडी गावाला मागणी मुक्त गाव करण्याची शपथ घेऊन गावात विकासाची गंगा आणली. तसं पाहिलं तर अनेकांचा संपर्क हा सलगरेपर्यंत असतो. सलगरे जसे विकास कामात पुढे आहे तशाच पद्धतीने चाबुकस्वारवाडी गावाचा विकास होत आहे. या ठिकाणी रस्ते असू देत, बंदिस्त गटारी, समाज मंदिर, कॉन्क्रीट रस्ते अशी विविध का विकास कामे होत आहेत. मात्र पालकमंत्री सुरेश खाडे यांनी मिरज मतदारसंघात सर्वच गावांना भरघोस निधी दिला आहे. पालकमंत्री खाडे यांनी निधी दिल्यामुळे मी गावचा विकास करू शकलो असे महादेव गुंडेवाडी यांनी वारंवार बोलून दाखवले आहे. पण त्यांनी तेवढ्यावरच न थांबता ग्रामपंचायतच्या मुख्य दर्शनी ठिकाणी पालकमंत्री खाडे यांचे मोठे डिजिटल तैलचित्र लावले आहे. हे तैलचित्र कायम राहील अशी योजना केली आहे. या कृतीतून असे जाणवते, गावाला निधी मिळाला, गाव मागणीमुक्त झाले, मात्र ज्यांच्यामुळे हा निधी मिळाला त्यांचे आम्ही कायम ऋणात आहोत, हे सरपंचाच्या कृतीतून दिसून येते. या उद्घाटन प्रसंगी युवा नेते सुशांत खाडे, तासगावचे युवा नेते प्रभाकर बाबा पाटील, मिरज विधानसभा प्रमुख काकासाहेब धामणे, भाजपचे मिरज तालुका अध्यक्ष दिनकर भोसले, सलगरेचे सरपंच तानाजीराव पाटील, माजी उपसरपंच सुरेश कोळेकर, बेडगचे सरपंच उमेश पाटील, बेळंकीच्या सरपंच सौ सारिका शिंदे, आरगचे माजी उपसरपंच अनिल कोरबू, ढवळीचे सरपंच आकाश गौराजे, माजी पंचायत समिती सदस्य किरण बंडगर, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज मुंडगनूर, धनंजय कुलकर्णी, चाबुकस्वारवाडीच्या उपसरपंच अर्चना खोत, ग्रामसेवक विनायक गुळवे, सर्व सदस्य, विविध गावातून आलेले भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
नरेंद्र मोदीजी पंतप्रधान असतील, आपले अमित शहा असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांनी आपल्याला आपल्या तालुक्याला मान सन्मान दिला. म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आज विकासाच्या माध्यमातून मी महादेवना सांगेन, महादेव तुला आतापर्यंत दिलेले पैसे हे नऊ कोटी पासष्ट लाख तर आता दिले मी मंत्री झाल्यानंतर, बरोबर आहे? त्याच्या अगोदर सांगितलंच नाहीस तू. मी मंत्री झाल्यानंतर नऊ कोटी पासष्ट लाख रुपये आपण इथं दिले, विकास कामाला दिले, मंदिरांना दिले, रस्त्यांना दिले, ग्राम सचिवालय बांधायसाठी दिले. पण तसं म्हटलं तर आपण त्यांना आतापर्यंत या सगळ्या कारकिर्दीमध्ये मी सोळा कोटी नव्वद लाख पन्नास हजार रुपये आपल्याला आपल्या चाबुकस्वारवाडीला दिलेले आहेत. आता त्यांचं एक मत आहे की आम्हाला अजून पाच कोटी द्या, आम्ही मागणी मुक्त होऊ. तुम्ही मला लेखी देणार?
मला लेखी दे, मी पाच कोटी देतो, गाव डिक्लेअर करू, बाहेर बोर्ड लिहू, मागणी मुक्त गाव. नाही बाळा, तसं नाही आहे ते. कामं तर चालतात, कामाच्या रिक्वायरमेंट येतात, महिलांचं असतं, माता बहिणींचं असतं, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं असतं, नेते मंडळींचं असतं की गावात आणखी काहीतरी व्हावं, चांगलं व्हावं. मागणीमुक्त गाव होईल, पण ज्या मोठ्या मोठ्या कामाची व्यवस्था होईल सगळी जाईल, त्यानंतर निश्चित आपल्याला मागणीमुक्त गाव होईल. इकडे दवाखाना पाहिजे म्हणून एवढा पाठपुरा त्यानं केला. सलगरमध्ये आणि चाबुसवाडीमध्ये थोडासा एक दवाखान्यामध्ये वाद झाला, पण मोठं गाव सलगर म्हणून, मोठा भाव म्हणून ते दवाखाना तिकडे दिला. आमचा महादेव रुसला. मला म्हणला, भाऊ असं कसं आहे, माझ्या गावाचा दवाखाना तिकडे गेला, मग मला दवाखाना तुम्ही द्यायला पाहिजे. म्हटलं बरं तुला पण देऊ. आणि एक दिवस असा आला की आम्ही मंत्र्याकडे गेलो, मंत्र्याला सांगितलं समजावून की हे करावं लागतंय, डिस्टन्स पाच किलोमीटर सात किलोमीटर असलं तरी देखील चाबुसवाडीला दवाखाना द्यावाच लागेल आता. आणि तो दवाखाना त्यावेळी मंजूर झाला ना, आपल्या गावाला दवाखाना उपलब्ध झाला. मी किती वेळा सांगतो की मी कार्यकर्त्यावर रागवत नाहीये. रागवतो कधी, माझं ऐकलं नाही तर रागवतो मी, पण कार्यकर्ता आपल्या गावच्या मागण्या करत असेल तर त्याचं मी स्वागत करतो. एक दिवस आला माझ्याकडं, पाच सात निवेदन होती तिची, माझ्याकडे आणून ठेवली. म्हटलं सात निवेदन आहे तुझी, काय करायचं? मला म्हणला ओके करा. काय म्हणला? ओके करा. बरं म्हणलं, सगळं ओके लिहिलं मी त्याच्यावर. हा, आणि ते पैसे मिळाले. आमच्याकडे दुसरे एक सरपंच आहे, ढवळी कुठे गेलं बरा, हे त्याचाच भाव आहे, सगळे सरपंच. म्हणून उमेश आहे, आज आमचे कोरे साहेब आहेत, बरोबर ना? हा, रावसाहेब बेडगे कुठे आहेत? नाही आले. रावसाहेब बेडगे आपले खटावचे सरपंच आले नाहीत आज ते. रावसाहेब बेडगे मागल्या जिल्हा परिषदेच्या अगोदर माझ्याकडे आले. आमचा ग्रुप तिथे वेगळा होता परसाबांनाचा, आणि तो ग्रुप गेल्यानंतर तो ग्रुप जरा आत बाहेर आत बाहेर आत बाहेर करायला लागला. आणि त्यावेळी मला वाटतं बेडगे साहेब माझ्याकडे आले, त्यावेळी म्हणले भाऊ आमचा ग्रुप तुमच्याबरोबर येतो, बिनशर्त तुमच्याबरोबर आम्ही काम करतो. आज जवळजवळ त्या कारकिर्दीमधून आज जिल्हा परिषद पंचायत समिती संपली, ह्या दोन अडीच वर्षामध्ये जवळजवळ बासष्ट कोटी रुपये आम्ही खटावला दिले आणि कामं करून घेतली.
करतो. पण काही लोकांच्या मनात शंका असेल की हे तानाजी पाटलाबद्दल काय बोलतात, पण त्यांनी वेळोवेळी जो सल्ला द्यायचा ते विरोधक म्हणून कधीच मानले नाहीत. आपलं आता आरोग्य उपकेंद्र झालं, आरोग्य उपकेंद्र करण्यासाठी भाऊंनी मला पूर्णपणे साथ दिली. त्यासाठी मला मुंबईला बारा ते तेरा वेळा जावं लागलं, पण ज्यावेळी गेलो त्यावेळी भाऊनी एक आपला परका म्हणून कधी नाही, आजपर्यंत कुठलाही मंत्री आपल्या बंगल्यावर घेऊन जात नाही का जेवण देत नाही, पण आपले पालकमंत्री आपल्या बंगल्यावर घेऊन गेले आणि तिथं सगळ्यांना सगळे माझ्या संघ माझे सहकारी मित्र होते, मिरजपूर भागातले सरपंच होते, सगळ्यांना बंगल्यात नेऊन त्यांनी जेवण दिलं. आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेब यांची भेट कधीच होत नाही, पण भाऊंनी त्यांना फोर्स करून त्यांच्या मला केबिनमध्ये नेऊन त्यांच्या सहज मला संमती घेऊन दिली की विशेष बाब म्हणून दवाखाना मंजूर करण्यात यावा. आपल्या गावामध्ये मिरज तालुक्यातलं शेवटचं गाव असल्यामुळे उपकेंद्र सध्या खूप गरजेचं आहे. जागाच्या अभावी असल्यामुळे पहिला दवाखाना परत गेला, त्यावेळी कुणीही धडपड केलं नाही. काही लोकांना राग येऊ दे, मला चांगलंच वाटेल. काय काय लोकांनी मी जेव्हा सरपंच झालो असे पण बोलले, हा तर अंड्यातून बाहेर आलाय, हा काय काम करू शकतो. पण मी अंड्यातून काय बाहेर येऊन काय केलंय हे गावाला मी करून दाखवले. अजून पण माझी खूप इच्छा आहे की गावातील गाव पूर्ण मागणी मुक्त करावं. आणि मी येता सुशांतदादांना पण बोललो की मी अजून मला पाच कोटी निधीची गरज आहे, जे गावात मागणी मुक्त गाव होईल, त्यासाठी भाऊनी आणि दादानी मला मान्यता पण दिलेली आहे. या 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 कामात मला वेळोवेळी मी मार्गदर्शन मला दत्ता आटपाडकर असू दे, नितीन होनराव असू दे, मलकू मालक असू दे, संतोष निमगरे असू दे, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी मला पूर्ण सहकार्य केलेलं आहे. पण मी त्यांचा मनापासून आभारी आहे. पण इथून पुढे काम करताना सर्वांनी एकजुटीनं काम करूया. भाऊ, आपल्याला मला एकच सांगायचं आहे, पंचवीस वर्षात आपल्या गावात फक्त आठ विहिरी मंजूर झाल्या आहेत, पण मी एका वर्षात आपल्या गावासाठी तेवीस विहिरी मंजूर केलेल्या आहेत. आधी कसं व्हायचं, लोकांच्या लोक सरपंच आणि ग्रामसेवकच्या ह्यांच्या मागे लागायचे. आता असं झालं नाही, मी लोकांच्या मागे लागतो. मी का माझ्या पदरचा पैसे देणार नाही, शासन देणार आहे, तुम्ही कागदपत्र द्या, मी करून घेतो. असं कोणी पण उठून उभारून सांगू दे सरपंचांनी आमचं काम केलेलं नाही, मी आता राजीनामा देतो. पण मी स्वतः लोकांच्या जवळ जातो की तुम्ही हे काम घ्या, शासनाचं आहे, मी करून देतो. सगळ्या सदस्यांनी मला आतापर्यंत भरपूर सहकार्य केलेलं आहे. असंच राहू दे. तुमच्या कुठल्याही क्षेत्रातील काम असू दे, गावातील विकास अंतर्गत मला कधीही पण काम घेऊन या, मी आयुष्य भाऊंच्या पाठीमागे लागून काम करून घेईन. तसेच सुरेश बापू कोळेकर यांनी मला भू भरपूर सहकार्य केलेलं आहे. कामाच्या बाबतीत बापूंना विचारायला गेलं, विजूतात्यांना विचार गेलं, त्यांनी मला पॉझिटिव्ह सांगितलं, सरपंच असा केला तर असा होत आहे, तुम्ही आता राजकारणात आलाय, आम्ही पस्तीस वर्ष राजकारण करतोय, पण तुम्ही ह्या मार्गाने जावा, तुम्ही कधीच मागं फिरणार नाही, असं करून मला भरपूर सहकार्य केलंय. मेन म्हणजे आमचे वैभव दादा, सुशांत दादा यांनी मला, मी ऑफिसला गेलो नाही, आज काय घेऊन आलायस, कुठलं कागद आणलायस हेच विचारतात. पण मी कशासाठी जातोय त्यांना पण माहित आहे. वैभव दादा असू दे, सुशांत दादा यांनी मला पूर्णपणे सहकार्य केलंय. आई आपल्या मुलाला सांभाळते तसं भाऊनी मिरज पूर्व तालुक्याच्या सगळ्या सरपंचांना सांभाळलेलं आहे. आतापर्यंतची ही कुठली या दोन वर्षात मिरज पूर्व भागाचे सरपंच एवढे आनंदित आहेत की सगळ्या गावाला भरपूर निधी दिलाय. आता बेडगला सदतीस कोटी दिले, आरगला छत्तीस कोटी दिले, आपल्याला पण बारा कोटी तीस लाख आहेत, पण एक जलजीवनचं काम पेंडिंग आहे, ते पण तीस कोटी तीन लाखाचं आहे. उर्वरित माळ भाग आहे, ते पूर्ण पाणी पाणी पुरवठा त्याचा होणार आहे. त्यामुळे भाऊ ते पण लवकर ते मार्गी लावणार आहेत. एवढेच बोलतो. भाऊनी मला वेळेत वेळ काढून इथे वेळ दिला, भाऊंचं मी मनापासून आभार करतो आणि थांबतो. जय.
Sunil Patil, seven star news, Miraj.